विचारसरणीमधून आपण आजपर्यंत आपली वाटचाल चालू झाली. काँग्रेसच्या विचारसरणीमधून आजपर्यंत लहानाचं मोठं झालो. पण हे होत असताना जर आपला ह्या सहकार या ठिकाणी मोडीत निघत असेल, या ठिकाणची आपली कामं थांबत असतील, हातामध्ये घेतलेल्या कामांना त्या ठिकाणी कुठंतरी अडथळा निर्माण होत असेल, तर या रखडलेल्या कामांना पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्याला मार्ग बदलला पाहिजे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी महाराष्ट्राची वाटचाल केली पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक त्या ठिकाणी छातीवर धोंडा ठेवून आपण त्या ठिकाणी मार्गस्थ झालो. त्या ठिकाणी एकत्र सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडत असताना दादांनी त्या ठिकाणी सांगितलं की आपण जर अशा पद्धतीने गेलो तर आपली पूर्णत्व रखडलेली कामं त्या ठिकाणी पूर्णत्वास जातील. पण ज्या वेळेला हा निर्णय घेतला, ज्या दादांनी रात्रीचा दिवस केला, ज्या दादांच्यामुळे हा महाराष्ट्र उभा राहिला, ज्या दादांच्यामुळे हा सहकार त्या ठिकाणी उभा राहिला, ज्या दादांच्यामुळं या महाराष्ट्राचे रखडलेले प्रश्न मार्गी लागले, धरणांचे प्रश्न असतील, गडेकोट किल्ल्यांचे प्रश्न असतील, सर्वच घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम दादांनी केलं. माझ्या पाठीमागं कोण येतो न येतो हे पाहण्यापेक्षा हा विकास महत्वाचा आहे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास महत्वाचा आहे आपण त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून दादांनी तो निर्णय घेतला. आज आपण पाहतो की ज्यांची राष्ट्रवादी काँग्रेस उभारणीमध्ये जडणघडणीमध्ये काही वाटा नव्हता अशी लोक दादांच्यावर टीका करतात. आव्हाडांसारखा नेता उठसूट दादांच्यावर त्या ठिकाणी टीका करताना आपल्याला पाहायला मिळतं. दादांच्या सारख्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकेमध्ये वेगवेगळी विशेषण लावून त्या ठिकाणी टीकात्मक अशा पद्धतीची उपहासात्मक भाषा त्या आव्हाडांची त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते. अरे पण दादांनी जर त्या ठिकाणी काम केलं नसतं, दादांनी रात्रीचा दिवस केला नसता, तर हे दिवस आपल्याला पाहायला मिळालं नसतं. त्यांची उमेदवारी देत असताना अनेक वेळा दादांनी सांगितलं की घरामध्ये जर घरी एक संघ राहत असेल, आजही त्या ठिकाणी आमची चार पावलं मागे सरण्याची भूमिका आहे. आजही त्या ठिकाणी ताईने त्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह घेऊन या ठिकाणी उभं राहावं, आमचं काहीही नाही. या ठिकाणी राजकीय स्वार्थासाठी कोणी आश्वासलेला नाही. गेले 10 वर्ष आपण पाहतोय संसदेमध्ये आदरणीय ताईंना त्या ठिकाणी सांसद रत्न मिळतोय, एक अभिमानाची बाब आहे. त्या ठिकाणी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्वाभिमान म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो. पण ज्या वेळेला या ठिकाणी कोट्यावधी रुपयांची रेल्वे स्टेशन बांधण्यात आली, उभारण्यात आली, माझ्या जेजुरीसारख्या ठिकाणी रेल्वे थांबत नाही, माझ्या निर्यासारख्या ठिकाणी रेल्वे थांबत नाही. हजारोने त्या ठिकाणी ट्विटरवर ट्विट केलं, हजारोंनी पत्रव्यवहार केला. जर ती रेल्वे या ठिकाणी थांबत नसेल, जर त्या खासदारांच्या शब्दाला त्या ठिकाणी आपल्याला वजन मिळत नसेल, काम मिळत नसेल, खासदारांचा शब्द पाळला जात नसेल, तर साधं सोपं उदाहरण आहे, साधा सोपा त्या ठिकाणी सेन्स आहे की आपण या ठिकाणी आपला मार्ग बदलला पाहिजे.
हे बा सिस्टीम वाल्यांना विनंती, आपण वरती यायचं एक जण सिस्टीम.
काल दादांनी त्या ठिकाणी उगाच सांगितलं की 10,000 कोटींचा त्या ठिकाणी टॅक्स माफ केला. कुठला टॅक्स माफ केला? सहकारी साखर कारखाने त्या ठिकाणी अडचणीत असताना, शेतकरी त्या ठिकाणी उन्हातान्हात घाम गाळत असताना, साखर त्या ठिकाणी ऊस पिकवत असताना त्या साखरेवर तुम्ही त्या ठिकाणी टॅक्स लावता. साखरेवर जर तुम्ही टॅक्स लावत असाल तर पर्यायी शेतकऱ्यांना चार पैसे कमी पडतील. आणि म्हणूनच त्यावेळेला जे आज लोक टीका करतात त्याच लोकांच्या, त्याच काँग्रेस लोकांना घेऊन दादांनी त्या ठिकाणी अमित शहांना विनंती केली आणि त्या ठिकाणचा तो टॅक्स माफ केला. याचा अर्थ हा होत नाही की दादांनी त्या ठिकाणी सत्तेत गेले म्हणून काही सांगितलं नाही माफ होत आहे. कुठंतरी पराचा कावळा करायचा आणि साफ साफ म्हणून भूमी त्या नेतृत्वाला खच्ची करायचं काम या ठिकाणी अलीकडे होताना आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या वेळेला माझ्याच पक्षामध्ये माणसं माझ्याच नेत्याला नाव ठेवतात, माझ्याच पक्षामधली माझीच माणसं ज्यावेळेला दादांना त्या ठिकाणी खेचण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला नक्कीच वाटतं की दादांनी घेतलेला निर्णय हा बरोबर आहे, दादांनी घेतलेला निर्णय हा खरंच चांगला आहे. कारण ही झाडावरची भांडवल आजपर्यंत फक्त मुंबईमध्ये बसून, एसी मध्ये बसून त्या ठिकाणी फक्त मलई चाकण्याचं काम करत होते आणि मरमर मारणारा माणूस मात्र त्या ठिकाणी माझा पक्ष म्हणून त्या ठिकाणी घाम गाळत होता. आपण पाहतो की ज्या वेळेला घरातला माणूस बाहेरच्यांचा ऐकतो, घरातला माणूस बाहेरच्यांच्यावर विश्वास ठेवतो, त्यावेळेला घरातला परिवार हा पोरका झालेला असतो. त्या पद्धतीनं आदरणीय अजितदादांचं आपल्याला पाहायला मिळतंय. अजितदादांना त्या ठिकाणी संधी मिळेल तिथं बदनाम करण्याचं काम ही आपली माणसं त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात. काय केलं दादांनी? आणि ज्या साहेबांना त्या ठिकाणी काँग्रेसच्या लोकांनी ज्या वेळेला बाजूला ठेवलं, पंतप्रधान पदापासून ज्या वेळेला त्यांनी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला, आता ज्या वेळेला देश पातळीवर बैठका होत होत्या, दादांनी सांगितलं काही बैठकांना मी जात होतो. असे लोक त्या ठिकाणी मोदींना पाडण्याचं स्वप्न बघत होते की ज्या मोदींना पाडण्याचे स्वप्न बघणाऱ्या माणसामध्ये त्या नेत्याचा एकही खासदार नाही. जर संसद भवनामध्ये त्या माणसांचा जर खासदार एकही नसेल आणि अशा लोकांना जर आपण भरकटलेल्या जहाजाचं जर नेतृत्व आपल्याला करायचं असेल तर ते नसलेलं चांगलं. आणि म्हणून त्या ठिकाणी दादांनी विचार केला
हे बा, यानंतर सागरजी धुमाळ हे आपलं मनोगत व्यक्त करतील. कांचन दादा निगडे, धन्यवाद. चला सागरजी धुमाळ,
आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो.
सागरजी धुमाळ चला.
कृपया या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे, कृपया जसा या ठिकाणी एक मिनिट थांबा,
अश्रुजी वनवे, मयूरजी वनवे, महादेवजी वनवे, शिवाजी वनवे, अंकुशजी वनवे, पोपटरावजी भोसले, बळीराज वनवे, विजयजी वनवे या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक असे स्वागत. यानंतर सागर लालासाहेबजी धुमाळ, प्रकाशजी फडतरे आपले मनपूर्वक.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की वेळेचं भान ठेवावं आणि हा कार्यक्रम जसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे तसा या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक आपल्यासाठी तैनात आहेत त्यांना पण वेळेची बंधनं आहेत आणि आपल्यालाही वेळेची बंधनं आहेत.
चला कुंभारकर, ॲडव्होकेट कुंभारकर,
सरकारी प्रोटोकॉलला धरून हा कार्यक्रम होणार आहे. कृपया पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की व्यासपीठावर आल्यानंतर वेळेचं आणि आपण बोलत असलेल्या वक्तव्याचं थोडंसं भान ठेवावं. धन्यवाद.
अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचे. सागरजी धुमाळ. हे पहा, गेटमध्ये जे कार्यकर्ते त्यांना विनंती आहे की आपण मंचाच्या डाव्या बाजूला स्थानपन्न व्हायचे, जागा भरपूर आहे.
आज या ठिकाणी
गणेश मोरे, सर्वांना या साईडला बसायला सांगा.
सह्याद्री पर्वत रांगेची सोबत आणि कर्हा नदीची जवळीक लाभलेल्या या मातीला गंध येतो तो इतिहासाचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं पहिलं टिपरू ढोलावर पडलं ते याच मातीत.
आपण सर्वजण.
छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म देखील याच मातीतला आणि अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेली खंडेरायाची जेजुरी देखील याच तालुक्यात.
शौकतभाई शेख, आपले मनपूर्वक असे स्वागत.
असा हा भक्ती शक्तीचा अनोखा संगम बघायला मिळतो तो इथंच.
हवेलीचे युवक अध्यक्ष आदरणीय
अशा या दुर्गम पुरंदर हवेली तालुक्यात विकासाचं चक्र गतिमान करून अवघा मतदारसंघ विकास कामांनी उजळून टाकणारं जनसामान्यांचं नेतृत्व म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर. महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाडे सर यांनी तब्बल 25 कोटींचा निधी आणला आणि पुरंदर तालुक्यात भक्कम मूलभूत सुविधा निर्माण केल्या. जेजुरी नगरपालिका पाणी पुरवठा योजना, जेजुरी MIDC पाणी पुरवठा योजना, जानाई शिरसाई जलसिंचन योजना, पुरंदर उपसा जलसिंचन योजना, सासवड पाणी पुरवठा योजना सुरू करून तालुक्याचा पाणी प्रश्न कायमचा निकाली काढला. याशिवाय प्रशासकीय काम सुलभ व्हावे यासाठी सासवड जेजुरी येथे PWD इमारत, RTO इमारत, पंचायत समिती इमारत, प्रशासकीय इमारत उभारली. जेजुरी ग्रामीण रुग्णालय, नीरा, बेलसर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करून नागरिकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली. हा बदल घडला तो अजितदादांच्या भक्कम पाठिंब्यामुळे आणि दुर्गाडे सर यांच्या प्रयत्नामुळे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे शेतकऱ्यांची आधारस्तंभ. या बँकेचे अध्यक्षपद सांभाळताना प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांनी शेती कर्जाबरोबरच शेतकऱ्यांसाठी औषधोपचार, बळीराजा मुदत कर्ज, जनावरांच्या देखभालीसाठी कर्ज, घर दुरुस्ती कर्ज, वाहन कर्ज, विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज अशा अभिनव योजना सुरू करून शेतकऱ्यांचं आयुष्य समृद्ध केलं. याशिवाय अजितदादांच्या माध्यमातून बँकेतील रिक्त पदांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. जे बोलेन तेच करेन असा बाणा असलेल्या अजितदादांनी नेहमीच पुरंदर तालुक्याच्या उंजळीत झुकतं माप टाकलंय. पुरंदर विमानतळ, गुंजवणी पाणी पुरवठा योजना, कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार दिवे, इंजिनिअरिंग कॉलेज, जेजुरी तीर्थक्षेत्राचा विकास असे लोकाभिमुख विकास प्रकल्प तालुक्यात उभे राहतायत ते अजितदादांच्या दूरदृष्टीमुळेच. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली बारामती लोकसभा मतदारसंघात महिला सक्षमीकरणाचं मोठं काम उभं करणाऱ्या सुनेत्रा वहिनी पवार यांच्या साथीनं आणि दुर्गाडे सर यांच्या प्रयत्नातून येत्या काळात पुरंदर तालुका सर्व सुविधा संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास आता तमाम जनतेच्या मनात आहे.
हॅलो, घ्या नाव घ्या एकदा. नाव घ्या, चला.
हॅलो. अमापासा जड समुदाय आज या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या या सासवड नगरीमध्ये लोटलेला आहे. आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं अरुणाताई हरपळे, सन्माननीय जयश्रीताई पुणेकर, सुरेशरावजी झांबरे, सन्माननीय लक्ष्मणराव परदेशी, गणेशरावजी भाडळे, गणेशरावजी झांबरे, भागवतराव भाडळे पाटील, सन्माननीय सरपंच उत्तमरावजी गायकवाड, सर्व दिग्गज मान्यवर आज या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. यशवंत सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक अमोल तात्या हरपळे, Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्मान्य प्रवीणरावजी शिंदे उपस्थित आहेत.
Hello hello hello.
सन्माननीय अमोल तात्या हरपळे, विजयरावजी चौधरी, शशिकांतजी चौधरी, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं नीरा ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अनिलरावजी चव्हाण, पुरंदर हवेलीचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांतरावजी भाडळे पाटील, युवक अध्यक्ष प्रजितजी हरपळे, महिला अध्यक्षा प्राचीताई देशमुख, सन्माननीय सुजयरावजी पुरी, अनिकेतजी पटणे, गिरीशजी वेदपाठक, प्रवीणजी देशपांडे, सचिनरावजी काळे, सुरेंद्ररावजी संगपाळ, अविनाशजी पटणे, अतुलरावजी कर्णे, विपुलजी साबळे, प्रतापरावजी थोरात, अभिजितजी घाटगे, अमितरावजी हिरवे, मनोजरावजी पाटील, सन्माननीय सम्राटरावजी यादव, समर्थ बँकेचे चेअरमन पुणे मुंबई या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय नीरा ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय अनिलजी चव्हाण, नीरा शहराध्यक्ष प्रमोदजी काकडे, पुरंदर सरचिटणीस सन्माननीय संजयरावजी दगडे साहेब, नीरा शहर सरचिटणीस सन्माननीय संतोषरावजी मोहिते, सन्माननीय आकाशरावजी चव्हाण, राहुलजी काळे, सर्व मान्यवर आज या भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आणि या पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं, जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण वेळात वेळ काढून, बहुमूल्य असा वेळ खर्च करून आपण सर्वजण उपस्थित आहात. सन्मान्य संतोष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर हवेली यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि सागररावजी धुमाळ यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या संघटनेच्या वतीने जो शेतकरी मेळावा आणि सन्माननीय तालुक्यातील काही जनप्रतिनिधींचा पक्षप्रवेश सोहळा आहे, आज त्यासाठी आपण या ठिकाणी बहुसंख्येने जमलोय. आज म्हटलं जातं विकासाचा वादा अजितदादा, हे ब्रीदवाक्य का लागू झालेलं आहे?
हॅलो हॅलो हॅलो.
कारण आपल्याला विकास म्हणलं की एकच नाव दिसतं, ते म्हणजे माननीय सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं. या भागात
पिवरी गावचे माजी सरपंच आदरणीय जगन्नाथजी कटके, सचिन शेठ दळवी, गणेशजी कटके, संदीपजी लोणकर, पिंटू शेठ कटके, बाबू मेमाने या सर्वांचं मनपूर्वक असे स्वागत.
या
अगदी थोड्याच वेळामध्ये दादांचं आगमन होत आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये दादांचं आगमन होतंय. बाहेर जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय.
आज या ठिकाणी आपण सर्वजण म्हणत असतो विकासाचा वादा अजितदादा, कारण विकास ह्या नावाचं उपनाव जर म्हणलं तर माननीय अजितदादा पवार हे नाव आपल्या डोळ्यासमोर येतं. आज या पुरंदर तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री पदाच्या तोडीस आपल्याला एकच नेता फक्त दिसतो, तो म्हणजे अजितदादा पवार साहेब आहे. आज या ठिकाणी देशात आणि राज्यात अशी परिस्थिती आहे की इथून पुढे 10 ते 15 वर्ष मोदी साहेबांचं सरकार हलेल असं काय दिसत नसताना आपलं जे दूरदृष्टीचं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाने माननीय सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, आज त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी ताकदीने आलेलो आहे. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्याला आपले नेते थोड्याच वेळात इथे येत आहेत.
रणजितजी किसरे आपलंही मनपूर्वक असे स्वागत. हे बघा, दादांचं आगमन होतंय. जे बाहेर कार्यकर्ते त्यांना विनंती, आपण आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक आदरणीय भालचंद्र दादा जगताप आपलंही मनपूर्वक असे स्वागत. अगदी थोड्याच वेळामध्ये या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं आगमन होत आहे. बाहेर जे कार्यकर्ते त्यांना विनंती की आपण आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय.
या ठिकाणी थोड्याच वेळात राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे या ठिकाणी येत आहेत. आज या देशात अशी परिस्थिती असताना सन्माननीय अजितदादांनी जो मोदी साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला तो त्या निर्णयाला आपण या ठिकाणी समर्थन देत आहे. आणि त्याचबरोबर एक म्हण आहे, शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर संघर्षाच्या काळात कमी रक्त गाळायला लागतं.
सागर धुमाळ धन्यवाद.
आज या म्हणण्यानुसार आपण सर्वजण दादांना साथ देऊ आणि घड्याळाच्या चिन्हावरील उमेदवार या ठिकाणी विजय करण्याचं काम करू.
सागरजी धुमाळ धन्यवाद, धन्यवाद सागरजी धुमाळ. यानंतर दशरथजी यादव आपले मनोगत व्यक्त करतील. अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
पुरंदर हवेली भव्य शेतकरी प्रवेश मेळावा आणि प्रवेश सोहळा या निमित्तानं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महाराष्ट्राचा बुलंद आवाज अजितदादा पवार हे आपल्या सासवड नगरीमध्ये मेळाव्यासाठी आलेले आहेत. त्यांचं समस्त सासवडकर आणि पुरंदर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी मी हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीत होतोय. पुरंदर तालुक्यामध्ये या ठिकाणी दादांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी पुणे जिल्ह्यातून हडपसरच्या परिसरामधून असतील, पुरंदर तालुक्याच्या गावागावातून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. जेजुरीचा भंडारा लावून या कपाळा, येथून या मराठा जिंकावा निघाला, अशी शूरवीर छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आणि या पावन झालेल्या भूमीमध्ये या ठिकाणी असा ऐतिहासिक सोहळा खरं तर अजितदादांच्या सारखं,
रवींद्र अप्पा दाखवले आपले मनपूर्वक असे स्वागत. प्रवीणजी काकडे, संभाजी काकडे आपले मनपूर्वक असे स्वागत. पांगारे गावचे विक्रमजी काकडे, सचिनजी काकडे आपले मनपूर्वक स्वागत.
दादांच्या सारखं विकासाचा एक चेहरा असणार भक्कम नेतृत्व खरं तर आपल्याला जपावं लागणार आहे. पुढची 25 वर्षाचा आपल्या पुरंदरचा महाराष्ट्राचा विकास ज्यांच्याकडे पाहून उभा राहतोय, ज्यांच्याकडे तरुण आकर्षित होतोय, ज्यांच्याकडं विकास म्हणून सगळा महाराष्ट्र आशेनं पाहतोय, ते महाराष्ट्राचे
तिळेगावचे माजी सरपंच बापूसाहेब टिळेकर, दादासाहेब जाधव आपले मनपूर्वक असे स्वागत. पोपटरावजी जैनक आपलं मनपूर्वक स्वागत.
उपमुख्यमंत्री दादांचा आशावाद खरं तर आपल्याला विकासाच्या दिशेनं घेऊन जाणार आहे. मला वाटतं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस फूट पडले त्यावेळेस समाजामध्ये अजूनही मानसिकता त्या गणिताची नाहीये. खरं तर प्रत्येकाला काय करावं अनेकांच्या मनामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा विचार येतोय, परंतु साहेबांना धरावं का दादांना अशी संभ्रम अवस्था बऱ्यापैकी लोकांच्या मनामध्ये आहे. पण तुम्हाला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस दादांचं विकासाचं काम आहे, साहेबांना तर आपण मानतोच, परंतु आपल्या महाराष्ट्राचा विकासाचा गाडा, तरुणांचे प्रश्न असतील, आर्थिक समस्या असतील किंवा उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील, रस्त्याची कामं असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पुरंदर उपसासारखी योजना असेल, तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं काम असेल, ते दादांच्याच नेतृत्वाखाली खरं तर उभा राहणार आहे.
हे बा हॅलो, अगदी सर्वांनी मागे व्हायचे. चला, दादांचं आगमन होतं. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आपल्या पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मनपूर्वक असे स्वागत.
पुरंदरवर महत्वाची जबाबदारी आहे. पुरंदर दादांच्या नेतृत्वाखाली आपण त्यांना पाठिंबा देणं, त्यांचा दादांना आपल्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे.
एकच वादा अजित दादा. अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं आगमन होतं.
खरं तर सगळ्यांची अपेक्षा या पुरंदरवरून निश्चितपणे होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
ताशाच्या गजरामध्ये अगदी वाजत गाजत दादांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन होतंय.
महाराष्ट्र राज्याचं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे. तमाम असा जनसमुदाय आज आपल्या सासवड नगरीमध्ये लोटलेला आहे. ढोल पताक, पारंपरिक वाद्याचा निनाद, पुष्पवृष्टी
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची.
आणि असं एक आकर्षक दृश्य
आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
आपण या ठिकाणी पाहतोय.
अरे आमचा दादा लई रुबाबदार,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा गारटकर आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित राहत आहेत.
रुबाबदार. हिलावा इडी पुरून उरतो साऱ्यांना असलेल्या बसतानाच पैलवान हाय, चितपट केल्याविना गप बसत नाही.
अजितदादा पवार साहेबांचं आगमन, दादांचं आगमन मंचावरती झालेलं आहे. सन्माननीय
आमचा दादा लई रुबाबदार,
अमितरावजी झेंडे, युवक अध्यक्ष अमितरावजी झेंडे यांना विनंती करण्यात येते, आपण प्रास्ताविक करावं.
हे बाळा, सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय.
रुबाबदार.
सन्माननीय अमितदादा झेंडे.
आपल्या सर्वांना आजच्या शेतकरी मेळाव्यानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्यांच्याबरोबर महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, तसेच जिल्हा आपले अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, सचिनजी घोटकुले, मोनिकाताई हरगुडे, आपल्या सर्वांचे तालुक्याचे नेतृत्व दिगंबर दुर्गाडे सर हे सर्वजण उपस्थित राहिले आहेत. सर, दादा तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या तालुक्यामध्ये साधारणतः 234 बूथ कमिटी आहे. त्यातल्या दादा त्याच्यामध्ये दादा साधारणतः 234 बूथ कमिट्यामध्ये दादा 201 बूथ कमिटी आमच्या 100% पूर्ण आहे. तसेच दादा आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये 93 गाव आहेत. त्या 93च्या गावामध्ये आपल्या युवक संघटनेमार्फत प्रत्येक गावामध्ये शाखा ओपनिंगचं काम झालेलं आहे. तसेच दादा तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जवळजवळ युवक कार्यकारिणी दादा 32 ते 38 लोकांची युवक कार्यकारिणी पूर्ण आहे आणि 93 शाखा अध्यक्ष आमच्या पूर्ण आहेत. दादा तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमच्या युवकां सर्व युवकांमार्फत की दादा जे आमच्या दिवे गावामध्ये 1000 एकर गायरान आहे, त्याच्यामध्ये दादा आपल्या सर्वांना एक विनंती आहे युवकामार्फत की तेथे IT park आपल्या मार्फत लवकरात लवकर सुरू करण्यात यावं. तसंच दादा दुसऱ्या गोष्ट सांगायची म्हणलं तर दादा आमच्या पुरंदरमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे सासवडचं, त्याच्यामध्ये अद्ययावत आपल्या मार्फत अद्ययावत वैद्यकीय सेवा आपल्या मार्फत लवकरात लवकर दादा चालू करण्यात यावी ही आपल्या सर्वांची विनंती करतो. आणि दादा मी दादा एकच सांगू इच्छितो की दादा बारामती तुमची मायलेक असेल, पण दादा पुरंदर ही तुमची मावशी आहे आणि मायलेकीपेक्षा पण मावशीचं प्रेम जास्त असतं. दादा येणाऱ्या लोकसभेमध्ये जे आपले उमेदवार आहेत सुनेत्रा वहिनी यांना प्रचंड बहुमताने आम्ही पुरंदर हवेलीमधून लीड देऊ, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी बाळासाहेब कोळेकर यांचं अभिनंदन. त्याचबरोबर या तुम्ही मी सांगतो, तुम्ही कोण बोलू नका.
सन्माननीय.